मी प्रवीण शिंदे, संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक. भीमराव अण्णांना यावेळेस चौथ्यांदा महायुतीच्या वतीनं उमेदवारी मिळालेली आहे आणि या अण्णांचा स्वभाव अतिशय मितभाषी, कमी बोलणारा आणि जास्त काम करणारा आमदार म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये आमदारांची ख्याती आहे. खरं तर ते विकास कामं करत असताना ते बरोबर आहे त्यांचं. काही उमेदवारांनी त्यांच्या विरोधात आत्तापर्यंत गेली पंधरा वर्ष निवडणुका लढल्या, परंतु निवडणुकीतून पडल्यानंतर कधीही ती लोकं या ठिकाणी भागामध्ये नागरिकांच्या समस्या ऐकून घ्यायला आले नाहीत. परंतु आमदारांनी तुम्ही पाहिलं असेल, शहरी भाग असेल आणि या मतदारसंघातला ग्रामीण भाग, या दोन्ही पट्ट्यामध्ये शहरामध्ये सुद्धा आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा कोट्यवधीची विकास कामं त्या ठिकाणी केली. आता तुम्ही पाहतच असाल, आपला पुणे प से पाबे रोड नांदेड फाट्यापासून ॲन्युटीमध्ये अण्णांनी त्या ठिकाणी ते काम टाकून घेतलं. जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा रस्ता, दो दोनशे दोन कोटी रुपयाचा रस्ता नांदेड फाटा ते पाबे खिंड आणि पाबे गाव असा रस्ता त्या ठिकाणी केलेला आहे. या भागामध्ये अनेक पर्यटक पूर्वी यायचे, रस्ता छोटा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट व्हायचे, परंतु हा रस्ता मोठा झाल्यानंतर त्या ॲक्सिडेंटचंसुद्धा प्रमाण त्या ठिकाणी कमी झाले आणि लोकांचा प्रवास हा सुखकर आणि सुरक्षितसुद्धा झालेला आहे. अनेक विकास कामं त्या ठिकाणी अण्णांच्या माध्यमातून, मग रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, गावोगावी असणाऱ्या सामाजिक स सभागृह असतील, वेगवेगळ्या इमारती असतील, विकास कामं ही अण्णांनी केलेली आहे. आणि आम्हाला सर्वांना खात्री आहे, आजच आपण आंबीपासून सुरुवात केली, आता खानापूरला पोचलो आहे. आज दुपारच्या जवळजवळ तीन वाजल्यात, पण कार्य महायुतीचे सर्व कार्यकर्ते प्रचारामध्ये एक दिलानं या ठिकाणी उतरले आहेत. कुणीही न थकता, न का कुचकुच करता सर्वच एक दिलानं त्या ठिकाणी अण्णांच्या प्रचारामध्ये सहभागी झाले आहेत. मला खात्री आहे चौथ्यांदा भीमराव अण्णा तापकीर या भागामध्ये खडकवासला मतदारसंघातून विक्रमी मताने निवडून येतील, ही आम्हाला सर्वच कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी खात्री आहे.
या ठिकाणी खडकवासला महायुतीचे अधिकृत उमेदवार Bhimrao Tapkir यांचा पंचक्रोशीत अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत ग्रामस्थ करताना दिसत आहे. त्याचं मुळातच कारणमध्ये अण्णांचे आणि ह्या पंचक्रोशीतल्या सर्व लोकांचे पंधरा वर्षाचे ऋणानुबंध आहेत आणि सातत्याने संपर्क, जनसंपर्क हा अण्णांचा ह्या ग्रामीण भागामध्ये असतो. त्याच अनुषंगाने अण्णांनी जी कामं केली आहेत पंधरा वर्षामध्ये, अतिशय उत्कृष्ट प्रकारचे रस्तेचं जाळं, जल जलसंचन सु सुविधा आणि ज्या मूलभूत सुविधा याच्यावर भर दिलेला आहे. त्यामुळं आद्यु सर्व ग्रामस्थ आज त्यांच्याशा पाठीमागं ठामपणे उभे आहेत आणि आज ह्या निवडणुकीमध्ये त्यांना घवघवीत यश मिळेलच ह्या अपेक्षा मी व्यक्त करतो.
विकास आघाडीला दिव्यांग लोकांनाही अगदी जवळून त्यांनी फार त्यांच्या अडचणी दूर केलेल्या आहेत आणि आम्हाला असाच भक्कम आधार जर असेल तर अशा आमदारांचा की भीमरावांना प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि प्रत्येकाच्या काही अडीअडचणी असतील तर स्वतः जातीने लक्ष घालणारा असा आमदार आम्हाला मिळालेला आहे. मी आजच आमच्या संघटनेच्या वतीने जाहीर करतो की आमदारांचा विजय हा निश्चितच आहे आणि चांगल्या फरकाने भीमराव अण्णा निवडून येतील. आज पंधरा प जवळजवळ तीन टर्म जे आमदारकी त्यांनी भूषवलेले आहे, पण त्याच्यामध्ये तूच बरंही कुठली कसर त्यांनी सोडलेली नाही की वैयक्तिक माणसाच्या गाठीभेटी घेऊनसुद्धा त्यांच्या अडीअडचणी सोडवणारा असा माणूस आणि प्रत्येक गावाला प्रत्येक योजनांचा लाभ देणारा असा माणूस आपले भीमराव अण्णा तापकीर आहेत. त्यांचा विजय आजही आम्ही खामठोकपणे सांगू शकतो की आजच अण्णा शंभर टक्के निवडून येणार आणि आल्यातच जमा झालेत.
अच्छा, आता का काल शिवापूर वगैरे तुकाई मातेला नारळ फोडून अण्णांनी सुरुवात केलेली आहे. तरी आत्ता आम्ही खडकवासल्यामध्ये खानापूरमध्ये आहोत. तर ख खानापूरमध्ये आम्हाला तर शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि.
संतोषी अनिल दारवटकर, खामगाव मावळ सरपंच. आम्ही सकाळपासून दौरा करतो, आरवीपासून सुरुवात केलेली आहे आम्ही. तर खूप अण्णांना चांगला प्रतिसाद आहे. विकास कामं अण्णांकडून खूप झालेली आहेत. त्या विकासाच्या कामाच्या जोरावरती शंभर टक्के अण्णांना मतदान होणार आहे आणि अण्णा यशस्वी होणार आहेत बहुमतांनी. पाण्याचा पाणी आणि रस्ते म्हणजे विकास कामं महत्त्वाची आहेत. आमचा भाग हा जास्त दुर्गम पडतो, त्याच्यामुळे शिक्षणाच्या सोयी पण उपलब्ध होत नाहीत, मग मुलांचं शिक्षण कमी होतं. त्यासाठी मग की बाबा दुर्गम भागापर्यंत बस वगैरे रस्ते जर चांगले झाले तर सुखसोयी जातील, मग रस्ते महत्त्वाचे आहेत.
शुभांगी राजू खिरडे, खडकवासला ग्रामीणचे अध्यक्ष. अ, अण्णांनी तर विकास तसा केलेलाच आहे, म्हणजे फार अ, आपण पाहत असो जाताना येताना रस्ते वाडी सगळं झालेलं आहे. पण अ, ह्या महायुतीच्या माध्यमातून जे लाडक्या बहिणीला जे पैसे चालू झालेत, ह्या बहिणींचा खरंच आता क- खूप मोठ्या प्रमाणे आपल्याला प्रतिसाद मिळताना दिसतो. म्हणजे आम्ही एक कार्यकर्ते म्हणून जेव्हा त्यांच्याकडे मतदान मागायला जातो तर त्याच उलट आम्हाला सांगतात की नाही, आम्ही ह्यावेळेस मतदान तुम्हालाच करणार आहे. त्यामुळे अण्णा नक्कीच चौथ्यांदा चांगल्या मताने निवडून येतील, त्याबद्दल काही शंकाच नाही.
नमस्कार, मी कल्पना नाना कानगुडे, खडकवासला मतदारसंघ. बरेच वर्ष झाली की आता लग्न झाल्यापासून गा ल मतदान करतोच आम्ही, पण शक्यतो ह्यावेळेस आमदार भीमराव अण्णा तापकीर यांना शंभर टक्के मतदान होईल अशी आम्ही ग्वाही.
नमस्कार, मी चंद्रकांत यादव, भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचा अध्यक्ष. ह्या आमच्या ग्रामीण भागामध्ये आमचं हे खानापूर गाव मोडतं आणि ह्या खानापूर गावामध्ये नसेल तर पूर्ण शहरी भाग आणि खडकवासला मतदारसंघात भीमरावांनी जे कामं केलेली आहेत त्या कामाच्या जोरावर अण्णा नक्कीच निवडून येतील, कारण की सर्वसामान्यांची जाण आणि सर्वसामान्यापर्यंत जाऊन त्यांनी जी प्रगतीपथावर जी जी कामं केलेली आहेत तर त्यांची नक्कीच गावकरी आणि संपूर्ण भाग लोक नोंद घेतील आणि अण्णांना विजयी करण्यात त्याचा मोलाचा भाग असेल.